नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आजकाल आपण एस आय पी म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन हा शब्द आपण वारंवार ऐकतो, पण तो नेमका काय आहे, कसा काम करतो आणि त्याचे फायदे काय आहेत, हे सविस्तर जाणून घेऊया. सर्वात पहिल्यांदा जाणून घेऊया एस आय पी म्हणजे नक्की काय. एस आय पी म्हणजे म्युच्युअल फंडात गुंतवणूक करण्याची एक शिस्तबद्ध पद्धत. यात आपण एकदम मोठी रक्कम न गुंतवता दर महिना किंवा दर आठवडा, त्रिमासिक ठराविक रक्कम गुंतवतो. उदाहरणार्थ पाचशे, हजार या किंवा पाच हजार असे छोटे छोटे हप्ते. ही रक्कम थेट निवडलेल्या म्युच्युअल फंड स्कीममध्ये जाते आणि कालांतराने संपत्ती तयार होते. सोप्या भाषेत एस आय पी म्हणजे थोडं थोडं करून मोठं भांडवल उभारण्याचा मार्ग. एस आय पी कसे काम करते? आपण एक म्युच्युअल फंड स्कीम निवडतो. दर महिना बँक खात्यातून ठरलेली रक्कम आपोआप कपात होते. त्या रकमेवर आपल्याला युनिट्स मिळतात. म्युच्युअल फंडात युनिट्स म्हणजे शेअरप्रमाणे हिस्सा. दरवेळी युनिट्स त्या दिवशीच्या N A V, net asset व्हॅल्यूनुसार खरेदी होतात. बाजार वाढला, घसरला तरी दीर्घकाळात परतावा सरासरी चांगला मिळतो. एस आय पीचे प्रकार. नंबर एक, equity S I P, share बाजाराशी निगडीत, दीर्घकाळात जास्त परतावा. नंबर दोन, डेप्ट एस आय पी, सुरक्षित, कमी जोखीम आणि कमी पण स्थिर परतावा. नंबर तीन, hybrid S I P, equity plus डेप्ट मिश्रण. नंबर चार, गोल्ड एस आय पी, सोन्यात म्युच्युअल फंडद्वारे गुंतवणूक. एस आय पीचे फायदे. नंबर एक, छोटी रक्कम मोठा फायदा. फक्त पाचशेपासून सुरुवात करता येते. लहान हप्त्यातून मोठी संपत्ती तयार करता येते. नंबर दोन, चक्रवाढ, पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. व्याजावर व्याज मिळत राहतं. दीर्घकाळ ठेवले तर छोट्या एस आय पीचे लाखो रुपयात रूपांतर होऊ शकते. नंबर तीन, बाजारातील जोखीम कमी होते. एकदम मोठी गुंतवणूक करण्याऐवजी दर महिना थोडं गुंतवल्याने बाजारातील चढ उताराचा धोका सरासरी होतो. याला रुपी कॉस्ट अवरेजिंग म्हणतात. नंबर चार, शिस्तबद्ध गुंतवणूक. एस आय पी ऑटोमॅटिक असते, त्यामुळे सातत्य राहते. नंबर पाच, टॅक्स फायदे. E L S S, equity linked saving scheme. S I पीमध्ये गुंतवणूक केल्यास धारा ऐंशी सी अंतर्गत दीड लाखापर्यंत कर सवलत मिळते. एस आय पीचे एक उदाहरण बघूया. मानूया तुम्ही पाच हजार दरमहा एस आय पी पंधरा वर्षासाठी करता आणि सरासरी वार्षिक परतावा बारा पर्सेंट आहे. एकूण गुंतवणूक पाच हजार इंटू बारा महिने इंटू पंधरा वर्षे म्हणजे नऊ लाख रुपये.
पंधरा वर्षानंतर मिळणारी रक्कम ही अठरा ते वीस लाख रुपये असेल. म्हणजेच जवळपास दुप्पटपेक्षा जास्त फायदा, तोही लहान हप्त्यांमधून. एस आय पी कधी सुरू करावी? जितक्या लवकर सुरू कराल तितका जास्त फायदा, पॉवर ऑफ कंपाऊंडिंगमुळे. पंचवीस ते तीस वयात एस आय पी सुरू केली तर निवृत्तीपर्यंत साठ वर्षे करोडपती होणं शक्य आहे. एस आय पीमध्ये जोखीम. एस आय पी सुरक्षित नाही, कारण ती म्युच्युअल फंडाच्या बाजाराशी निगडीत आहे. पण दीर्घकाळ ठेवल्यास जोखीम कमी होऊन परतावा जास्त मिळतो. सारांश बघूया आपण. एस आय पी म्हणजे गुंतवणुकीची सर्वात सोपी, शिस्तबद्ध आणि प्रभावी पद्धत. लहान लहान हप्त्यातून मोठी संपत्ती तयार करता येते. एफ डीपेक्षा परतावा जास्त मिळतो, पण थोडी बाजारातील जोखीम असते.